Uddhav ठाकरेंनी एकीकडे मॅरेथॉन दौरे सुरू केले तर दुसरीकडे eknath shinde आणि भाजपला डिवचण्याची संधी ते सोडत नाहीयेत. याच पार्श्वभूमीवर भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबाराचा उल्लेख करत uddhav thackeray यांनी या प्रकरणात पहिल्यांदाच थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केला आहे.
प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे काढतायत, त्याची चौकशी कोण करणार? आणि कोणीतरी काहीतरी म्हणतं म्हणून लगेच तक्रार नोंदवून तुम्ही जर का यांच्यामध्ये घरामध्ये घुसणार असाल तर परवाच भाजपच्या आमदारांनी जो गोळीबार केलाय गणपत गायकवाड, ठीक आहे, त्याचं भांडण त्या मिंदे आणि मिंदेच्या पोराशी जे आहे तो काय निकाल लागायचं ते लागेल, परंतु त्यांनी आणखीन एक स्टेटमेंट दिलेलं आहे की या मिंदेंकडे गणपत गायकवाड यांनी सांगितले की त्यांचे करोडो रुपये आहेत, करोडो रुपये. मग तुम्ही अनिल देशमुखना आत टाकलं होतं का? तर 100 कोटीचा हप्ता गोळा करायला सांगितला, ऐकीव माहिती. मग यांनी तर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केलाय, सगळी काही पुरावे आहेत, तुमच्याकडे CCTV footage आहे, काय केलं ते दिसते, पण तो काय बोललाय त्याची दखल का नाही तुम्ही घेत? टाका ना मग मिंद्यांच्या घरी धाड का नाही टाकत? सोरेनच्या घरी धाड टाकलीत, केजरीवालच्या घरी पोलीस पाठवले. मग एवढे ढळढळीत आरोप जर भाजपचा म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आमदार करत असेल तर सत्ताधारी पक्षाच्या आमदार सुद्धा काही किंमत नाहीये.
एवढंच नाही तर उद्धव ठाकरेंनी ही संधी साधत भाजपचे नेते आणि कार्यकर्ते यांना सुद्धा डिवचलं आहे.
मग इथे जमलेले कोणी असतील किंवा या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षवाले असतील त्यांना मला विचारायचे की तुम्ही कोणासाठी काम करता आहात, काय मिळते तुम्हाला? तुमच्या आमदारांची ही जर का दयनीय अवस्था झाली असेल, स्वतःला हातामध्ये पिस्तूल घ्यावं लागत असेल आणि पिस्तूल आणि गोळीबार केल्यानंतर ते सांगतात का गोळी झाडली, तरी सुद्धा त्या आमदारावरती कारवाई करा, मी त्याची बाजू अजिबात घ्यायला आलेली नाहीये. पण एखादी व्यक्ती एवढं टोकाचं पाऊल का उचलतो? पोलिसांनी सांगावं, पोलिसांनी सांगावं की एवढी टोकाची भूमिका घेण्यापूर्वी त्याच्यावरती जे काय त्याला भोगावं लागलं, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी गोळीबार केला त्याच पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये त्याच्या मुलाला धक्काबुक्की झाली आणि ती सहन न होऊन एक बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे. मग कोणी केली ही धक्काबुक्की? मग हे मुद्दाहून काही डिवचण्याचा प्रकार झालं आणि ती धक्काबुक्की होताना पोलीस का गप्प बसले होते? बरं, हे सगळं झाल्यानंतर आमच्या राज्याचे महनीय गृहमंत्री आहेत कुठे? देवेंद्र फडणवीस दिसलेत का 2 दिवसात? दिसलेत? भारतीय जनता पक्षाच्या एका तरी व्यक्तीने याच्यावरती प्रतिक्रिया दिले? त्या बावनकुळेने दिले, अशा हजारो घटना घडतात. अहो, हजारो घटना घडतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुमच्या पक्षाचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय, तो ज्याच्यावरती आरोप करतोय तो गद्दार तुम्ही तुमच्या डोक्यावरती बसवलाय, तो मुख्यमंत्री आहे आणि आमदार सांगतोय की जोपर्यंत हा गद्दार मुख्यमंत्री राहील तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये गुंडांची पैदास होईल.
गणपत गायकवाड यांनी गोळीबारानंतर थेट मुख्यमंत्र्यांवर आरोप केले होते. पण आता या प्रकरणात पहिल्यांदाच शिंदेंची चौकशी करण्याची मागणी करून उद्धव ठाकरेंनी खळबळ उडवून दिली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात मौन बाळगलंय. भाजपतर्फेही सावध प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी मारण्याची खेळी खेळल्याची चर्चा सुरू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.